या देशामध्ये जे जे काही पहिलं असेल ते पहिलं महात्मा फुलेंच्या नावाने आहे. अस्पृश्यांना पाण्याची पहिली व्यवस्था कोणी केली असेल तर ज्योतिराव फुलेंनी केली असेल. या देशात छत्रपती शिवरायांची पहिली जयंती साजरी करणारे कोण आहेत तर महात्मा ज्योतिराव फुले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांसारखा जगाच्या पाठीवर विद्वत्ता असणारा माणूस ज्याला आपला गुरु मानतो, बाबासाहेब आंबेडकर ज्यांना गुरु मानतात ते महात्मा फुले किती मोठे असतील.
अलीकडे आपण विसरत चाललेलो आहे, तर ते त्यांचं कार्य जे आहे, आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजेत. कोणताही जातीभेद न म्हणता तर सर्वांनी एकत्र येऊन समाज सुधारणेचं कार्य जे आहे.
महाराष्ट्राच्या पावनभूमीत जन्माला आलेले एक थोर समाजसुधारक, विचारवंत आणि लेखक, स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या 198व्या जयंती उत्सव निमित्त आज सावता प्रतिष्ठान शिर्डी, सावता महाराज मंदिर न्यास कमिटी, शिवनेरी युवक मंडळ तसेच शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल समोर पूजन व अभिवादन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते सुधीर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व स्तरातील व सर्व समाजातील बांधवांनी महात्मा फुलेंना अभिवादन करत सबका मालिक एक संदेश दिला. याप्रसंगी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. यावेळी शिर्डी शहरातील प्रथम न्यायाधीश म्हणून बहुमान पटकावलेले माननीय न्यायाधीश श्री अभिषेक नागरे, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, सुधीर शिंदे, माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके, माजी उपनगर अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल शेजवळ, सौ मनीषा शिवाजी गोंदकर यांनी उपस्थितांना या थोर समाजसेवकांच्या संघर्षाची गाथा कथन करत सर्व बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. तर ॲडव्होकेट अनिल शेजवळ यांनी व्यक्त केलेल्या अभ्यासपूर्ण हृदयस्पर्शी मनोगतादरम्यान उपस्थितांच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. याप्रसंगी श्री सावता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुधीर शिंदे, देवराम सजन, बापूसाहेब शिंदे, सुनील जेजूरकर, उत्तमराव सजन, प्रमोद आहेर, बाळासाहेब जेजूरकर, एकनाथ शिंदे, किशोर सजन, मंगेश शिंदे, उत्तम शिंदे, दिलीप शिंदे, प्रताप शिंदे, भाऊसाहेब शिंदे, अनिल शिंदे, सचिन निकम, माऊली शिंदे, सोन्याबापू शिंदे, शिवाजी सजन, सुनील सोनवणे, अशोक शिंदे, सचिन शिंदे, सागर शिंदे, सुदर्शन शिंदे, साईनाथ सजन, गणेश सजन, सुयोग शिंदे, नितीन शिंदे, बापूसाहेब बागल, सुनील निकम, सुभाष शिंदे, साई शिंदे, स्वाभिमान शिंदे, सौरभ शिंदे, ऋषी माळी, अरुण शिंदे, बापू भांबरे, बाळासाहेब सजन, विजय जेजूरकर, गणेश सोनवणे, अमोल जेजूरकर, वैभव शिंदे, दत्तात्रय पुंड, प्रथमेश सजन, किरण शिंदे, विनोद शिंदे, अरुण शिंदे, मयूर शिंदे, अभि शिंदे, चारुदत्त शिंदे, निशांत सजन, रमेश पुजारी, स्वप्नील शिंदे, बाजीराव निकम, बाजीराव शिवरकर, ऋषी सजन यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे खरोखरच क्रांतिकारक होते. म्हणजे त्यांचे विचार जे आहेत ते क्रांतिकारक विचार होते. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नित्यविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ जे ते एका अविद्येने केले. म्हणजे शिक्षणाचं महत्व जे आहे, शिक्षण न घेतल्यामुळं या समाजाची जी आहे, सर्व समाजाची जी आहे, शूद्रांची स्थिती कशी झाली शिक्षण न घेतल्यामुळं, ते जे आहे ते महात्मा फुलेंनी शिक्षणाचं कार्य जे आहे आपल्या सर्व जीवन कालावधीमध्ये केलं. मुलींना शिक्षणाचे प्रवेशद्वार जे आहेत, 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू करून मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. आणि आज आपण पाहतो की जगामध्ये असं एकही क्षेत्र नाही त्या क्षेत्रामध्ये जे आहेत त्या मुली जे आहेत काम करत नाही, काम नुसतं काम करत नाही तर अत्यंत चांगल्या रीतीने काम त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करत आहेत. शेतकऱ्यांची स्थिती असेल, पाणी आडवा पाणी जिरवा असेल, जी जातीभेद व्यवस्था जी आहे, उच्च नीच ही जी व्यवस्था जी आहे या व्यवस्थेविरुद्ध सुद्धा त्यांनी सत्यशोधक समाज असेल या समाजाच्या माध्यमातून जे आहे ते समाज जागृतीचं कार्य केलं. महिलांना प्रोटेक्शन देण्यासाठीचं जे आहे महिला अत्याचार प्रतिबंधक गृह जे आहे ते केली. तर असं एक क्रांतिकारक जे प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काम त्यांनी केलं आणि चांगलं काम जे आहे ते आपण केलं, त्यांनी केलं. जे समाज सुधारणेचं काम जे आहे ते जे काम त्यांनी केलेलं आहे त्यांच्या सर्व कार्याला मी अभिवादन करतो. आणि आजच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. थोर महापुरुष यांची जयंती आपण साजरी करतो, या मागचा उद्देश हाच आहे की त्यांचं कार्य जे आपल्याला सर्वांना समजलं पाहिजे.
आणि जे सर कार्य आपल्याला समजलेलं आहे ते आपण आपल्या जीवनामध्ये जे आहे ते अंगीकारलं पाहिजे. प्रत्येक महापुरुषांनी जे आहे ते समाजातील जाती व्यवस्था जी आहे ती तिचं उच्चाटन करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपण जे जाती जातीमध्ये विभागलेलं आहे ती जाती व्यवस्था नष्ट करण्याचं कार्य प्रत्येक समाज सुधारकांनी केलं, तर ते त्यांचं कार्य जे आहे मला वाटतं आता अलीकडे आपण विसरत चाललेलो आहे, तर ते त्यांचं कार्य जे आहे आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजेत. कोणताही जातीभेद न मानता तर सर्वांनी एकत्र येऊन समाज सुधारण्याचं कार्य जे आहे, त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे ही थोर महापुरुषांचे विचार आपण अंगीकारले तर निश्चितचपणे आणखीन जास्त गतीने आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत होईल. पुन्हा एकदा मी या थोर महापुरुषास जे आहे ते अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधव असतील व सर्व स्तरातील लोकांना या ठिकाणी मी जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. त्यांचं जे कार्य आहे आताच आपल्याला गाडीलकर साहेबांनी सर्व समजून सांगितलेलं आहे, त्यांचे विचार आपल्यासमोर सादर केलेले आहेत आणि अशा थोर व्यक्तिमत्वांना जयंतीनिमित्ताने अभिवादन करणं ही आपली जबाबदारी असते आणि ती जबाबदारी दरवर्षी प्रत्येक थोर पुरुषाच्या बाबतीत आपण पार पडत असतो. मी परत एकदा सर्व शिर्डीकरांना, या देशातील प्रत्येक नागरिकांना परत एकदा त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
आज या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये देशातील पहिली महात्मा अशी पदवी बहाल झालेली महात्मा ज्योतिबा फुले या क्रांतीसूर्यास जयंतीनिमित्त सर्व शिर्डीकरांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. स्त्री शिक्षण असो, समाजातील रूढी परंपरा असो, या विरोधात आवाज उठवणारे पहिले महात्मा श्री महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती, आज 198वी त्यांची जयंती होती. त्यानिमित्त शिर्डीतील सर्व समाज बांधव, ज्येष्ठ मंडळी, अधिकारी वर्ग यांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली व या महात्म्यास अभिवादन केले. त्यानिमित्त मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्व शिर्डीकरांच्या वतीने सर्व शिर्डीकरांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. या जयंतीनिमित्त सर्व समाजातील सर्व बांधवांनी इथं येऊन महात्म्यांना अभिवादन केले व सर्व स्तरातील लोक, मुस्लिम समाजासह इतर जातीपंथातील सर्व लोकांनी येऊन या जयंती साजरी केली. त्याबद्दल खूप बरं वाटलं आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
महात्मा ज्योतिराव फुले हे कर्ते समाज सुधारक होते. म्हणजे आधी करायचं आणि मग सांगायचं. या देशामध्ये जे जे काही पहिलं असेल ते पहिलं महात्मा फुलेंच्या नावाने आहे. देशामध्ये पहिल्यांदा मुलींची शाळा कोणी काढली असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी काढली.
देशामध्ये अस्पृश्य महिलांसाठी किंवा अस्पृश्य पुरुषांसाठी शाळा कोणी काढली असेल तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी काढली असेल. अस्पृश्यांना पाण्याची पहिली व्यवस्था कोणी केली असेल तर ज्योतिराव फुलेंनी केली असेल. या देशात छत्रपती शिवरायांची पहिली जयंती साजरी करणारे कोण आहेत तर महात्मा ज्योतिराव फुले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांसारखा जगाच्या पाठीवर विद्वत्ता असणारा माणूस ज्याला आपला गुरु मानतो, बाबासाहेब आंबेडकर ज्यांना गुरु मानतात ते महात्मा फुले किती मोठे असतील हे आपण त्यांची कार्याची महती एखाद्या पुस्तकं वाचल्याशिवाय आपल्याला ती कळणार नाही. महात्मा फुलेंनी आपल्या आयुष्यामध्ये जो संघर्ष केला, हा संघर्ष हा कुणा व्यक्तीविरुद्ध नव्हता, कुठल्या वर्णाविरुद्ध नव्हता, तो नागरिकांना, जनतेला त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी त्यांचा संघर्ष होता. ज्योतिराव फुलेंनी त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये महिलांना कुठलाही अधिकार नव्हता, त्या काळामध्ये महिलांना अधिकार मिळवून देण्याचा प्रयत्न ज्योतिराव फुले यांनी केला. बाल संगोपन केंद्र आपण जे हल्ली पाहतो, त्या काळामध्ये ज्योतिराव फुले यांनी पहिलं बाल संगोपन सुद्धा सुरू केलं. त्या काळामध्ये जेव्हा पुरुष मयत व्हायचा, त्यानंतर महिलांना सती जावं लागायचं, तर ती सती जाऊ नये यासाठी प्रथमतः प्रयत्न करणारे ज्योतिराव फुले आहेत. आणि मग जर ती सती गेली नाहीत तर तिचं केश ओपन केलं जायचं, म्हणजे मुंडन केलं जायचं. त्याविरुद्ध महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिला लढा दिला. आणि मग काय केलं त्यांनी, ते ऐकत नाहीत म्हणून जे नाभिक समाज होता, जे केश ओपन करायचे, त्यांची संघटना केली. त्यांना सांगितलं, तुमची बहिणीचं तुम्ही मुंडन कराल का, तुमच्या बहिणीला तुम्ही चितेमध्ये जाऊन लोटाल का, तुमच्या आईचं तुम्ही मुंडन कराल का? अशा प्रकारचं त्यांना परिवर्तन केलं, त्यांचं संघटन केलं आणि त्यांना त्या विरुद्धात संघर्ष करायला त्यावेळच्या न्हावी लोकांना सांगितलं. अशा प्रकारे इतका विचारानं किंवा कृतिशील कार्यकर्ता, कृतिशील समाजसेवक महात्मा ज्योतिराव फुले. ज्योतिराव फुले हे त्या काळामध्ये इंग्रजकालीन गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होते. त्यांच्या मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्ट होत्या. इंग्रजांनी त्यांना त्या काळामध्ये मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट दिली होती. असा हा 11 एप्रिल 1827 रोजी जन्म झालेल्या या फुल्यांचा संपूर्ण आयुष्य हे समाजाच्या उद्धारासाठी केलं. ज्या काळात पुण्यामध्ये प्लेगची साथ आली, सगळे लोक घरात लपून बसले होते. आपण आता पाहतो की कोरोना आला होता, कोणी कोणाला साथ देत नव्हती. जेव्हा प्लेगची साथ आली त्यावेळी प्लेगच्या साथीमध्ये सर्वात प्रथम पुण्यामध्ये पहिलं कोण आलं असेल तर फुले दाम्पत्य आलं. त्या दाम्पत्यानं लोकांना जागृती केली, तो प्लेग रोग काय आहे तो समजून सांगितला आणि त्यामध्ये स्वतः फुल्यांचा मृत्यू झाला, तरी सोडलं नाही. सावित्रीमाईने तो त्यांचा जो कार्याचं होतं ज्योतिबांचं ते पुढे चालू ठेवलं. त्यांनी ज्या काळामध्ये दत्तक योजना नव्हती त्या काळामध्ये दत्तक मुलगा घेतला आणि ज्यांना जेव्हा त्यांनी सुधारण्याचं काम सुरू केलं ज्योतिबांनी, अनेकांना त्या रुचलं नाही, त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला, तर त्या ज्योतिबांनी त्यांना समजून सांगितलं, तेच पुढे ज्योतिबांचे अंगरक्षक झाले. इतकं करता समाज सुधारक या आपल्या देशाला लाभलाय. म्हणूनच महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर ज्योतिबांच्या नावाने जिल्ह्याच्या निर्मिती झालेली आहे. इतकं मोठं कार्य आहे. आणि त्या काळामध्ये इंग्रजांच्या जेव्हा शेतकऱ्यांची दयनीय अवस्था होती, त्या शेतकऱ्यांची दयनीय अवस्थेची पहिली मांडणी करणारा महात्मा ज्योतिराव फुले. म्हणून मी पहिल्यांदा म्हटलं की पहिलं काही लिहिलं असेल ना, जे क्रम येतो तो ज्योतिबांच्या नावाने येतो. म्हणजे शेतकऱ्यांच्या अडी अडचणी आणि संघर्ष यासाठी पहिला आवाज उठवणारा कोण असेल तर ज्योतिबा आहेत. त्यांनी सायमन कमिशन, एकदा जेव्हा इंग्रजांचं सायमन कमिशन भारतामध्ये आलं होतं शेतकऱ्यांची अवस्था पाहण्यासाठी, त्याही काळामध्ये शेतकरी आत्महत्या करत होती, तेव्हा त्या सायमन कमिशनचा ज्या ठिकाणी कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाच्या गेटवरती ज्योतिबांनी शेतकऱ्यांचा परिधान वेश केला. त्याचे फाटके तुटके कपडे, त्याचं धोतर, त्याची टोपी, अशा अवस्था त्यांनी ज्योतिबांनी तो त्यांचा शेतकऱ्यांचा पुतळा टाईप उभा केला आणि सांगितलं ही या देशातल्या शेतकऱ्यांची अवस्था आहे, त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी शेतकऱ्यांचा असूड यामध्ये त्यामध्ये सविस्तर लिहिले. म्हणून मी आपल्याला विनंती या निमित्तानं करतोय की खरंच आपण ज्योतिबांचा जो वसा आणि वारसा आहे त्याचे अनुयायी आहोत. तो वसा आणि वारसा आपण पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा. त्याने आयुष्यभर जे काम केलं ते काम आणि तो विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. हीच आजच्या ज्योतिबांच्या जयंती दिन त्यांना अभिवादन असेल. मी आपणा सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं ज्योतिबांच्या या कार्याला कोटी कोटी वंदन करतो आणि थांबतो.
वंदन करतो.
आज माझं न्यायाधीश होण्याचं स्वप्न असेल किंवा शिक्षणात झालेली जी प्रगती असेल, तसेच न्यायाधीश परीक्षेमध्ये आज ज्या अव्वल 5 मुली आलेल्या आहेत त्यांचं जे स्वप्न साकार झालेलं असेल, हे स्वप्न साकार होण्याचं कारण आणि आपण सर्व विद्यार्थ्यांवर ज्यांचं ऋण आहे, ज्यांचे उपकार आहे, ते कारण म्हणजे महात्मा जोतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. त्या दोन्ही फुले दाम्पत्यांनी 1848 मध्ये पुण्यामध्ये भिडेवाडा या ठिकाणी स्त्रींना शिकता यावं म्हणून पहिली शाळा निर्माण केली. आशिया खंडातील पहिल्या स्त्री शिक्षणासाठी शाळेची स्थापना ही फुले दाम्पत्यांनी केलेली होती. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या अध्यापिका होत्या. अशा प्रकारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्त्री पुरुष समानता, त्यांना हक्क व अधिकार मिळावे, तसेच समाजाच्या कल्याणासाठी त्यांचा असलेला ध्यास यासाठी त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन, त्यांचं पूर्ण समर्पण हे समाजाच्या उन्नतीसाठी केलेलं होतं. त्यांनी आपल्याला जे दिलेले हक्क आणि अधिकार आहे त्यांचं मूर्त स्वरूप कायद्यात रूपांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. महात्मा फुले यांनी जे आपल्याला विचार दिले, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना विद्या गेली, विद्येविना शूद्र कसले, हे सर्व कारण एका अविद्येने केले. म्हणूनच शिक्षण आणि विद्या हे किती महत्त्वाचे आहे हे महात्मा फुलेंच्या विचारातून आपल्याला दिसून येतं. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधायची असेल हे महात्मा जोतिबा फुले यांनी, तसेच सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली होती. महात्मा फुलेंचं एकूणच आयुष्यातील कार्य जर बघितलं तर स्त्री पुरुष समानता, स्त्री शिक्षण, अस्पृश्य वंचित दलित समाजासाठी कार्य आणि समाज सुधारणा हे होतं. असे थोर समाज सुधारक, क्रांती सूर्य, समाजाचे जनक, प्रणेते हे आपल्याला लाभले, हे आपले मार्गदर्शक राहिले आणि त्यांचाच विचारांचा वारसा आपण शिक्षण घेऊन समाजासोबत प्रगती करून एकमेकांना सोबत घेऊन पुढे नेलं पाहिजे असे सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा नागरे परिवारातर्फे, सर्व शिर्डी ग्रामस्थांतर्फे महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. धन्यवाद.
समाज सुधार चळवळीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले आज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप अभिवादन त्यांना. आणि त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 साली झाला आणि त्यांचं पूर्ण नाव महात्मा ज्योतिबा गोविंदराव फुले. फुले त्यांचं मूळ नाव हे गोरे आहे, पण फुलांचा व्यवसाय असल्यामुळे त्यांचं फुले हे नाव पडलं. आणि 1840 साली त्यांची सावित्रीबाई फुले यांच्याशी विवाह झाला. त्याच्यानंतर त्यांनी बुधवार पेठेत भिडे यांच्या वाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली. बहुजनासाठी, दारिद्र्य लोकांसाठी त्यांनी समाजसुधारक चळवळ सुरू केली आणि सत्यशोधक समाजा चळवळीची त्यांनी त्यासाठी स्थापना केली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.